बातमी जालन्यातून. जालन्यात गतिमंद महिलेवर सामूहिक अत्याचार करण्यात आलाय. भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजारमधील ही घटना आहे. भोकरदन पोलिसांमध्ये तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेतात गेलेल्या मतिमंद महिलेवर अत्याचार झाल्याची घटना जालन्यात घडली आहे. तर जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार इथे ही घटना घडली. तिघा नराधमांनी आळीपाळीनं बलात्कार केलाय. कोणाला सांगितल्यास पीडितेला जीवे मारण्याची धमकी या आरोपींनी दिली आहे. आता या तक्रारीवरून भोकरदन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश जाधव यांच्याकडून. गणेश, जालन्यामध्ये गतिमंद महिलेवर सामूहिक अत्याचार करण्यात आलाय, काय अधिक तपशील?
अंकिता, अत्यंत राज्याला काळीमा फासणारी अशी घटना जी आहे जालना जिल्ह्याच्या भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार या ठिकाणी घडलेली आहे. पीडित जी आहे ती शेतामध्ये गौऱ्या वगैरे वेचण्यासाठी गेली असता त्या ठिकाणी सामूहिक अत्याचार केल्याची घटना जी आहे त्या ठिकाणी घडलेली आहे आणि त्या पीडितेच्या पतीवरून जे आहे या ठिकाणी भोकरदन पोलिसांमध्ये जे आहे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी या ठिकाणी जे आहे फिर्यादीवरून, पतीच्या फिर्यादीवरून सद्दाम खान, अजमेर खान पठाण, साजिम खान, शरीफ खान पठाण, फारुख खान, जिलानी खान पठाण यांच्यावर भोकरदन पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे सर्व आरोपी जे आहेत ते भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथील रहिवासी असून पोलिसांनी आरोपींना अटक केलेली आहे आणि कोर्टात हजर केले असता 3 दिवसाची पोलीस कोठडी देखील त्यांना सुनावण्यात आलेली आहे. अंकिता,
निश्चित गणेश, मात्र या संपूर्ण प्रकरणाचा नेमका उलगडा कसा झालेला आहे?
एक वर्षापूर्वी जे आहे यांचं लग्न झालेले होते आणि ती जी आहे पत्नी जी आहे ती मतिमंद आहे. त्या गावाशेजारी जे शेत जमीन असून त्या ठिकाणी ती उपजीविका पूर्ण शेतीवरच करतात. मात्र 13 मार्च रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान जे आहे दोघांनी जेवण केलं होतं आणि त्यानंतर पत्नी जी आहे शेतामध्ये जळतण आणण्यासाठी गेली होती आणि सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास परत आली. मात्र तिचा पती घरात आल्यानंतर ती रडत होती, पण ती मतिमंद असल्याने ती काही सांगत नव्हती आणि तिला वारंवार काय झाले असे विचारण्यात येत होते. मात्र तिला काही सांगता येत नसल्याने देखील फिर्यादीत म्हटलेले आहे. मात्र 20 मार्च रोजी रात्री 10 वाजे दरम्यान जे आहे त्यांचा पुतण्या घरी आला होता आणि त्यांनी हा सगळा प्रकार सांगितला आणि 13 मार्च रोजी दुपारी 2-3 वाजेच्या दरम्यान जे आहे ती शेतात काम करत असताना तिला तिच्या शेतामध्ये जे आहे ओरडण्याचा आवाज त्या पुतण्याला आला होता आणि त्या पुतण्याने या सगळ्याचा व्हिडिओ प्रकार जो आहे तो व्हिडिओमध्ये देखील शूट केलेला आहे आणि त्या नंतर त्या तिघांना जे आहे तिथून ते फरार झालेले आहेत आणि नंतर हा सर्व जे आहे ते मोबाईलमध्ये कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ चालू असताना जे आहे प्रकार जो आहे तो आढळल्याचं देखील या ठिकाणी त्यांच्या पुतण्यानं सांगितलेलं आहे.
निश्चित
त्यानंतर ही काकूची सुटका झालेली आहे.
निश्चित गणेश, त्यामुळे एकंदरीतच आता या आरोपींवरती पुढे कारवाई कशा पद्धतीने होणार हे पाहावं लागेल. धन्यवाद गणेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.